वाठार स्टेशन इथं बांधकाम कामगार बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं चौथ्या वर्धापन दिनानिमित्त कामगार मेळावा मोठ्या थाटामाटात केला साजरा. कोरेगाव वाठार स्टेशन इथं चौथ्या वर्धापन निमित्त कामगार मेळावा राधाकृष्ण मंगल कार्यालयात भव्यदिव्य स्वरूपात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं नियोजन संस्थापक अध्यक्ष आदरणीय सचिन दत्तात्रय टिके, संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर व नेटकं नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून वाठार पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अविनाश माने, अविनाश सुरेश फडतरे, शिवसेना शिंदे गट जिल्हा उपप्रमुख, तसेच विशाल जाधव, शिवसेना ठाकरे गट जिल्हा उपाध्यक्ष, तसेच प्रमुख उपस्थित संदीप कांबळे साहेब, केंद्रप्रमुख कामगार मंडळ निंबोरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपात या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आले होते. अविनाश फडतरे साहेब तसेच संदीप कांबळे साहेब यांनी मार्गदर्शन केले. मार्गदर्शन करत असताना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन टिके साहेब यांचे कौतुक करताना म्हणाले की सचिन टिके साहेबांनी अतिशय शून्यातून संस्थेची उभारणी करून आज हा वटवृक्ष उभा राहिलेला पाहून अतिशय आनंद होत आहे. त्यांच्या हातून सदैव बांधकाम कामगारांचे प्रश्न असतील, काही अडचणी असतील व सरकारी योजना बांधकाम कामगारांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम अतिशय निस्वार्थपणे व प्रामाणिकपणे करत आहेत. इथून पुढेही त्यांच्याकडून अशीच संस्थेची पण प्रगती होत राहो. या कार्यक्रमांमध्ये कामगारांच्या आरोग्य तपासणी व हेल्थ कार्डचं वितरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी वाठार व पंचक्रोशीतील हजारो बांधकाम कामगार आणि महिला अतिशय उत्साहानं उपस्थित होत्या. या मेळाव्यासाठी अमीर शेख, विजय सावंत, शेरखान मुल्ला, रोहिदास नलवडे, दत्तात्रय टिके, अमोल पवार, मंगेश शिंदे, रामदास संगपाळ, सूर्यकांत पवार, संजय पवार, बाबासो कांबळे, आकाश कारंडे, प्रशांत पाटील, वैशाली बनसोडे, योगिता नलवडे, अनिता नलवडे, मीनाक्षी काळोखे यांनी या कार्यक्रमासाठी अतिशय परिश्रम करून हा कार्यक्रम अतिशय नियोजनबद्ध सुंदर पद्धतीनं साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण लिंबे यांनी तर आभार विशाल जाधव यांनी मानले. DSP news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
सुद्धा आपल्या समोर बसलेले आहेत. त्यांना आता सामाजिक पुरस्कार तुम्ही दिलेला आहे, त्यांना सुद्धा आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाचे अनेक चांगले चांगले पुरस्कार मिळाले. माझ्या सुद्धा साहेब वैयक्तिक दोन संस्था आहेत. आम्ही आमच्या संस्थेसाठी विनामूल्य लोकांची नोंदणी करत असतो. कुठल्याही प्रकारचा आम्ही लाभ घेत नाही, देत नाही. विनामूल्य नोंदणी करून त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न करत असतो. पूर्णपणे सातारा जिल्ह्यामध्ये व भोर तालुक्याच्या आसपास म्हणजे जे 4 तालुके आहेत साहेब, भोर उपविभागीय कार्यालयाच्या अंतर्गत जे शंकर मांडेकर साहेब आमदार आहेत त्या मतदारसंघाचं संपूर्ण काम माझ्याकडे असतं. आम्ही कोटी लाखो रुपये आम्ही कामगार वर्गाला असं देत असतो आणि त्यांच्या खात्यावर देत असतो. पूर्वी हे धनादेशाद्वारे किंवा ऑफलाईनद्वारे साहेब पैसे देत होतो, पण आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी डायरेक्ट डायरेक्ट त्या लाभार्थीच्या खात्यावरती पैसे वर्ग करण्याची जेव्हा स्कीम आली तर तेव्हापासून गेली 10 वर्ष आम्ही त्या लाभार्थ्याच्या खात्यावर डायरेक्ट पैसे देत होतो. पण काही ठराविक एजंट लोक त्या लाभार्थ्याकडून परत रिटर्नची मागणी करत असतात. तशा तक्रारी आदरणीय KP साहेबांकडे तुम्ही कराव्यात. म्हणजे सचिन तसा करत नाहीत, पण इतर ज्या संघटनेचे लोक आहेत, कोण आले असतील त्यांनी डायरेक्ट तक्रार तशी दाखल कराव्यात. आमचे एशियल आहेत, त्यांच्याकडे तुम्ही तक्रार दाखल कराव्यात, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील, तुमचा प्रश्न सोडवतील. त्याचबरोबर आपल्या
माननीय पत्रकार पांडुरंग कुंभार साहेब आपल्या संस्थेत आल्याबद्दल आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. हॅलो हॅलो. बांधकाम कामगार बहुउद्देशीय सामाजिक संस्था कारंडवाडी सातारा, सध्या ऑफिस आमचं पिंपोडी बुद्रुकला आहे. आमचे माननीय संस्थापक आणि अध्यक्ष साहेब सचिन ढेके साहेबांना या वर्धापन दिनानिमित्त, या संस्थेच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि या सर्व मान्यवरांचं, आलेल्या सभासदांचं, सदस्यांचं, संस्थेचं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. आई उधाले आली ग गोंधळाला, गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई, आली ग गोंधळाला, गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई, तुळजा भवानी आई माझी, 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 तुळजा भवानी आई, गोंधळाला, गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
मी बाबा सुकरवा कांबळे, मी पुणे जिल्ह्यातून आलेलो आहे. मी साहेबांचे एक 4 वर्ष झाले काम करतो या. ते आतापर्यंत सामाजिक कार्य आणि ते शिक्षणासाठी बहुत म्हणजे चांगले प्रवृत्त करतात. आरोग्य तपासणी आणि बांधकाम कामगारासाठी खूप चांगलं मोलाचं काम करतात ते.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.